नमस्कार. तुमच्या घरात सुद्धा लहान मुलं आहेत तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आजकाल लहान मुलांचा विरंगुळ्याचा विषय म्हणजे मोबाईल आणि त्यातही यूट्यूब. यूट्यूबवर मुलं सर्रास रील्स बघताना दिसतात. पण हे तुम्हाला माहिती आहे का की यूट्यूबने लहान मुलांसाठी आणि प्रौढांसाठी दोन वेगवेगळे ॲप्स केलेले आहेत. आपल्या प्रौढांसाठी किंवा ॲडल्टसाठी जसं यूट्यूब आहे, तसंच लहान मुलांसाठी YouTube Kids हे ॲप आहे, ज्यामध्ये आपल्याला बरेचसे फायदे आपल्या मुलांसाठी दिसून येतात. तर आज आपण याच YouTube किड्सच्या फायद्यांबद्दल बोलूया. तर YouTube Kids वापरण्याचा पहिला फायदा आहे, जेव्हा तुम्ही YouTube Kids या ॲपमध्ये लॉग इन करता तेव्हा तुमच्या मुलाची जन्मतारीख विचारली जाते, जेणेकरून त्या जन्मतारखेवरून YouTube Kids तुमच्या मुलाचं वय कॅल्क्युलेट करतं. मग त्या वयोमानानुसार तुमच्या मुलांना त्या त्या एज ग्रुपचं कॉन्टेंट दाखवलं जातं. म्हणजे जर तुमचा मुलगा 6 वर्षाचा असेल तर त्याला 6 वर्षाच्या वयोमानानुसारच ते कंटेंट त्याच्यासमोर दिसेल, त्याला कधीही 2 वर्षाच्या मुलाचं कॉन्टेंट दिसणार नाही. YouTube किड्सवर तुमच्या मुलांना त्यांची बौद्धिक क्षमता आणि त्यांची शैक्षणिक पात्रता यानुसारच कॉन्टेंट दाखवलं जातं. YouTube किड्सच्या ॲपचा दुसरा फायदा असा आहे की तिथे सेफ सर्च आहे. म्हणजे तिथे तुम्ही काहीही जर सर्च करताय, की जसं की तुम्ही ब्लड सर्च करताय किंवा काहीही व्हायलन्स सर्च करताय, तर तिथे तुम्हाला ते कंटेंट YouTube किड्समध्ये दाखवलं जात नाही. तिथे तुम्हाला त्या रिलेटेड एज्युकेशनल कॉन्टेंटच मिळेल. म्हणजे जर तुम्ही ब्लड सर्च करताय तर त्या रिलेटेड काहीतरी कदाचित सायंटिफिक माहिती येईल आणि ती तुमच्या मुलाला काहीतरी ज्ञान देऊन जाईल. याचा तिसरा फायदा असा आहे की याच्यामध्ये एज्युकेशनल कॉन्टेंटवर फोकस केला जातो. म्हणजे तुमची मुलं कोणतंही सॉन्ग बघत असतील किंवा कोणतीही स्टोरी बघत असतील तर त्यातून त्यांना काही ना काही शिकायला मिळतंय याच्यावर याचा फोकस असतो. चौथा फायदा असा आहे की याच्यामध्ये कॉमेंट्स किंवा याच्यामध्ये ॲड्स या लिमिटेड असतात. कॉमेंट्स हा जो सेक्शन आहे तो इथे पूर्णपणे बंद केलेला आहे, जेणेकरून तुमची मुलं अनोळखी व्यक्तींशी संपर्कात येऊ शकत नाहीत. आणि जरी यामध्ये ॲड्स असतील तरी त्या किड्स फ्रेंडली ॲड असतात. त्याचा पाचवा फायदा, सर्वात महत्त्वाचा फायदा असा आहे की YouTube Kids parental control provide करतं. म्हणजे यामध्ये जर मुलगा सतत व्हिडिओ बघतोय आणि त्यानंतर काही वेळानंतर ती स्क्रीन लॉक होते, स्क्रीन अनलॉक करण्यासाठी ते एक मॅथ्स देतात, काही कॅल्क्युलेशन्स असतील जे तुमचा मुलगा सॉल्व्ह करू शकत नाही पण पॅरेंट सॉल्व्ह करू शकतात. जोपर्यंत त्याचा आन्सर करेक्ट येत नाही तोपर्यंत ती स्क्रीन अनलॉक होत नाही, जेणेकरून YouTube Kids हे कन्फर्म करतं की तिथे त्यांचे पेरेंट्स अवेलेबल आहेत. आणि म्हणूनच याच्या पुढे तुमच्या मुलांसाठी यूट्यूबपेक्षा YouTube Kids दाखवणं प्रेफर करा. धन्यवाद.